माननीय क्रीडा आणि युवक युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ यांचा अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होईल त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांडियाळी इथे असणार आहे ज्यांचे शुभ हस्ते कालच्या विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ आपण इथे करणार आहोत तेव्हा विजेत्यांना विनंती आहे कृपया आपण इकडे शेजारच्या मंचाकडे येऊन स्थान बनवायचे पुनश्च एकदा कालच्या विजेत्यांचा नामोल्लेख मी दोनदा केलाय त्या सर्व विजेत्यांना विनंती आहे कृपया आपण मंचाकडे यायचे फिक्स <laughs> कर व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा चोवीस दुसऱ्या पुष्पामध्ये तुम्हा सर्वांचं आणि सर्व कुस्तीपटूंच सर्व बहिमान सर्व संघ सर्व आपले पंच त्यासोबतच उपस्थित सर्व क्रीडा श्रीकांत गौरव देवडे एवढे ब्ल्यू कास्ट नाशिक जिल्हा रेड कास्टम ऋषिकेश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टम चला पहिलं मान आतमध्ये सर्व क्रीडा प्रेमींच क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस च्या शोभा क्रीडा विनंती आहे हा सोहळा दुसरं पुष्प या राज्य काल उद्घाटन सोहळा संपन्न झाला स्पर्धा संपन्न झाली आणि